यूट्यूबवर हजारो लाखो लोकांची अशी चेंगराचेंगरी सुरू आहे आणि त्याच्यामध्ये जर आपल्याला घुसायचं असेल तर आपल्या मध्ये मनामध्ये जे काही विचार असतील ते म्हणजे रीलमध्ये जे आहेत ते नाही, रिअलमधले विचार, रिअलमध्ये आपण कसे आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही रील लाईफ जर दाखवायचं म्हटला तर तुम्ही 1 महिना, 2 महिना, 3 महिना तुम्ही रील लाईफ दाखवाल आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे कोणता कंटेंट उरणार नाही यूट्यूबवरती टाकण्यासाठी. त्यासाठी तुम्ही आत्तापासूनच स्टार्ट करताना जे काही रिअल आहे लाईफमध्ये ते दाखवण्याचा प्रयत्न करा. यूट्यूबवरती तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओपासून सुरुवात केली तर शॉर्ट्स व्हिडिओला चांगले व्ह्यूज येतात आणि व्ह्यूज ते 1 दिवस 2 दिवस येतात असं नाही, कंटिन्यू 8-8 दिवस एखाद्या व्हिडिओचा व्ह्यूज चालू राहतात. तर ते आपल्याला यूट्यूब स्टुडिओमध्ये दिसतं की आपल्या व्हिडिओला व्ह्यूज किती येत आहेत, काय आहेत आणि कोणता व्हिडिओ चांगला चालतो आहे आणि त्याच्यानुसार तुम्ही ठरवायचं की तुम्ही कशामध्ये व्हिडिओ बनवले पाहिजेत आणि काय केलं पाहिजे. तर त्या हजारो लोकांच्या चेंगराचेंगरीमधून तुमच्यामध्ये काहीतरी वेगळा युनिक आयडिया तुमच्या असतील तर त्या तुम्ही ट्राय करायला सुरुवात करा. जर तुम्ही तेच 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 टाकत राहिला तर तुम्हाला 5 व्ह्यूज, 10 व्ह्यूज असे येणार आणि स्टॉप होणार. जर तुमचा कंटिन्यू 8-15 दिवस जर शॉर्ट्स व्हिडिओ चालत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही काय टेक्निक यूज केली ते चेक करत जावा आणि तीच टेक्निक तुम्ही दुसऱ्या व्हिडिओमध्ये यूज करत जावा. जर तुमचा 10मध्ये एखादा व्हिडिओ चालला तर त्याच्यामध्ये तुम्ही हॅशटॅग कोणते वापरलेत हे चेक करा आणि हॅशटॅग वापरताना त्याच्यामध्ये स्पेस नाही द्यायचा, स्पेस न देता हॅशटॅग लिहायचे म्हणजे ते सर्चमध्ये पटकन यूट्यूब शॉर्ट्समध्ये येऊन जातात. धन्यवाद.